व्हिडिओ निघालते. ओंकार.
बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बळी पडून मराठा समाजाच्या ओबीसी करणासाठी कुणबी नोंद असलेल्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याची अधिसूचना करणारा शासनाच्या निर्णयाविरोधात आजचं हे इशारा आंदोलन किंवा आंदोलन आहे. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम नियम 2012 यात सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्याचे प्रस्तावित केले होते, या नियमाचा मसुदा प्रसिद्ध केला होता. त्यावर 16 फेब्रुवारी 2024 पर्यंत हरकती मागवण्यात आल्या होत्या. सुमारे 10 लाख हरकती राज्य शासनाकडे नोंदवल्या गेल्या आहेत. सगळे सोयरे अधिसूचनेला अंतिम स्वरूप देण्याच्या मागणीला मराठा नेते मनोज जरांगे हे पुन्हा दिनांक 8 जून रोजी आमरण उपोषणाला बसले होते. सदर अधिसूचनेला अंतिम स्वरूप देण्याचे राज्य सरकारने आश्वासन दिले आहे. त्यामुळे जरांगेंनी आपले उपोषण एक महिना स्थगित केले आहे. नेहमीप्रमाणे सरकारवर दबाव टाकून आपल्या मागण्या मान्य करून घेण्याचा व मराठ्यांना ओबीसी मध्ये मागल्या दाराने घुसवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. राज्य सरकारही त्यांच्या मागणीला अनुकूल प्रतिसाद देत आहे. हे दुर्दैवी आहे. ओबीसींचा शासनाच्या याबाबत कुठल्याही निर्णयाला विरोध राहील. याची कारणं अशी आहेत की सगळे सोयरे अधिसूचनाच्या मसुद्यावर ज्या लाखो हरकती नोंदवल्या गेल्या त्यावर अजूनही कृती अहवाल तयार झालेला नाही. तो अहवाल प्रसिद्ध करावा. या हरकती सगळे सोयरे अधिसूचनेच्या विरोधातील असतील तरी सदरच्या अधिसूचनेला अंतिम करू नये. सदर अधिसूचनेतील सगळे सोयरेची व्याख्या असंवैधानिक, बेकायदेशीर, अतार्किक आणि अनावश्यक असून सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात आहे. सगळे सोयरे, गणगोत हे शब्द संदिग्ध आहेत. गणगोत या शब्दाच्या व्याप्तीला कोणतीच सीमा नाही. गणगोत, सगळे सोयरे असे ढोबळ शब्द कायद्यात बसवणे हे नैतिकदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या अयोग्य व अन्यायकारक ठरेल. याचा दुरुपयोग सोयीनुसार मन मानेल असा केला जाईल. या अधिसूचनेतील संदिग्धतेमुळे जात प्रमाणपत्र व जात पडताळणीचे प्रमाणपत्र देणारे अधिकारी आपल्या पद्धतीने अर्थ लावून सरसकट मराठ्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देतील, याचा आम्ही सर्व निषेध करतो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कुणाच्या बापाचा.